Hello my dear students,
Hello.
आज आपण एक माइंड गेम पाहणार आहोत. तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
लक्ष द्या, इथे काय आहे आजचा माइंड गेम.
तीन.
इथे किती त्रिकोण तयार केलेत?
तीन.
तीन त्रिकोण तयार केलेले आहेत. तर तुम्हाला या तीन त्रिकोणापासून पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. किती त्रिकोण तयार करायचे आहेत?
पाच.
पाच. आणि त्यासाठी किती स्टिक हलवायच्या आहेत माहिती आहे? फक्त तीन स्टिक हलवायच्या आहेत. किती?
तीन.
तीन स्टिक. मग तीन स्टिक हलवून तुम्ही या तीन त्रिकोणाचे पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. मग रेडी आहेत तुम्ही या माइंड गेमसाठी?
हो.
नक्की? पहिल्यांदा ट्राय करणार आहे राजकुमार. आणि राजकुमार रेडी? एक स्टिक मूव्ह केलेली आहे, एक स्टिक हलवली आहे राजकुमारने. विचारपूर्वक स्टिक हलवायच्या हा बाळा. आपल्याला पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. विचार कर, कुठल्या स्टिक हलवल्यावर पाच त्रिकोण तयार होतील. दुसरी स्टिक हलवलेली आहे आणि आता आणखीन एक स्टिक हलवायची आहे बाळा. तीन स्टिक हलवायच्या आहेत ना? अजून एक स्टिक हलव. ओके, राजकुमारने तीन स्टिक हलवलेल्या आहेत आणि किती त्रिकोण झालेत आपण मोजूयात. बघा, एक, दोन, हा मोठा एक तीन, हा एक चार, हा मोठा एक पाच, सहा आणि सात त्रिकोण तयार झाले.
दोन. सात.
छान छान. राजकुमारने तीन स्टिक हलवलेल्या आहेत आणि सात त्रिकोण तयार केलेले आहेत. परंतु बाळा आपल्याला किती करायचे आहेत?
पाच.
पाच करायचे आहेत. छान प्रयत्न केलाय आणि आपल्याला जेवढे हवे आहेत त्रिकोण त्याच्यापेक्षा जास्त त्रिकोण त्याने तयार केलेले आहेत. बरोबर आहे राजकुमार? परंतु आपल्याला पाच त्रिकोण तयार करायचे आहेत बाळा. आता ट्राय करणार आहे कृष्णा आणि कृष्णा रेडी आहे? विचारपूर्वक स्टिक हलवायचे आहेत बाळा आणि विचार करायचा आहे की आपल्याला पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. कसे आपले पाच त्रिकोण तयार होतील? एक स्टिक हलवलेली आहे, दुसरी स्टिक हलवलेली आहे, आणि तिसरी स्टिक हलवलेली आहे. लक्ष द्या, कृष्णानेही तीन स्टिक हलवलेल्या आहेत. तीन आणि तीन सहा आणि हा एक सात. कृष्णा, किती त्रिकोण तयार झाले बाळा? सात. छान. पण आपल्याला किती त्रिकोण तयार करायचे आहेत? पाच करायचे आहेत. छान प्रयत्न केलेला आहे. सात त्रिकोण तयार झालेले आहेत, परंतु आपल्याला पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. आता ट्राय करणार आहे प्रणाली. प्रणाली रेडी आहे? एक स्टिक हलवलेली आहे प्रणालीने, दुसरी स्टिक हलवलेली आहे आणि तीन स्टिक हलवलेल्या आहेत प्रणालीने. आणि किती त्रिकोण तयार झालेत पहा, एक, दोन, तीन आणि चार. किती त्रिकोण तयार झालेत प्रणाली? चार त्रिकोण तयार झालेले आहेत. एक एक त्रिकोण कमी पडला. छान प्रयत्न केलेत, परंतु पाच त्रिकोण तयार झाले नाहीयेत, चारच त्रिकोण तयार झालेले आहेत. आता ट्राय करणार आहे आदित्य. आणि आदित्य रेडी आहे? एक स्टिक हलव, नीट ठेव बाळा ती. एक स्टिक हलवलेली आहे आदित्यने, दुसरी स्टिक हलवलेली आहे आदित्यने. कुठे ठेवणार बाळा तिसरी स्टिक? नीट ठेव बाळा. ठीक आहे. आदित्यने तीन स्टिक हलवलेल्या आहेत आणि पुन्हा किती त्रिकोण तयार झालेत आदित्य? सात त्रिकोण तयार झालेले आहेत. आपल्याला हवे त्यापेक्षा बघा तिघा जणांनी जास्त त्रिकोण तयार केलेले आहेत, परंतु आपल्याला पाचच त्रिकोण हवे आहेत. आणि आता ट्राय करणार आहे मान्या. आणि मान्या रेडी आहे? मान्या विचारच करत आहे, तिचा विचार सुरूच आहे की काय करता येईल, कुठल्या स्टिक हलवता येतील. बाळा, एक स्टिक हलवलेली आहे मान्याने. छान, व्हेरी नाईस. बघ आता दोन स्टिक, विचार कर मान्या, आता दो त्या दोन स्टिक कुठे ठेवता येतील? पहिली स्टिक हलवलेली तर तुझी बरोबर आहे आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे.
एक स्टिक हलवायची राहिली अजून. दोन स्टिक हलवलेले आहेत आणि एक स्टिक हलवायची राहिलेली आहे. ओके, किती त्रिकोण तयार झालेत मान्या? सात त्रिकोण तयार झालेले आहेत. ओके, चला लक्ष द्या. मान्याने किती स्टिक हलवल्या? तीन स्टिक हलवलेल्या आहेत आणि सात त्रिकोण तयार झालेले आहेत. प्रत्येकाने सात सात त्रिकोण तयार केलेले आहेत. ठीक, ही आपली मूळ आकृती आहे. याच्यामध्ये आपल्याला तीन स्टिक हलवायच्या आहेत आणि ही एक स्टिक मी हलवलेली आहे, इथे ठेवली आहे. मान्य इथपर्यंत बरोबर होतं. ठीक आहे, आता बघ ह्या दोन स्टिक हलवून कुठे ठेवायच्या आहेत लक्ष द्या. ही एक स्टिक हलवायची आहे आणि इथे ठेवायची आहे आणि ही एक स्टिक हलवायची आहे आणि इथे ठेवायची आहे. मोजा किती त्रिकोण तयार झाले?
चार आणि पाच.
एक, दोन, तीन, चार आणि हा मोठा एक, पाच त्रिकोण तयार झालेले आहेत.